खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात मोठा भ्रष्टाचार उघड, गुन्हा दाखल करीत योग्य ती कडक कारवाई करावी, यशवंत शेठ साबळे यांची पोलीस ठाण्यात तक्रार. रायगड जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे पुरावे संस्थेचे अर्थ व बांधकाम सभापती यशवंत शेठ साबळे यांच्या हाती लागल्याची माहिती समोर आली आहे. साबळे यांनी सदर पुराव्यानुसार खोपोली पोलिसात तक्रार दाखल केली असून संस्थेचे सेक्रेटरी किशोर पाटील यांनी पदाचा गैरवापर करीत शासकीय मुद्रकांचा गैरवापर करून खोटी कागदपत्रे बनवून संस्थेची फसवणूक, भ्रष्टाचार केला असल्याचा त्यांचा आरोप आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात काही तरी गोंधळ झाला आहे अशी चर्चा मागील काही दिवसापासून ऐकण्यास मिळत होत्या, पण आता ह्या शिक्षण संस्थेत भ्रष्टाचार झाला असल्याचे प्रकरण संस्थेचे अर्थ व बांधकाम सभापती यशवंत शेठ साबळे यांनी समोर आणल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संस्थेचे सेक्रेटरी किशोर पाटील हे संस्थेत असलेल्या जनता विद्यालय खोपोली या इमारतीमध्ये शैक्षणिक उपयोगी वस्तूकरिता विद्यार्थी सहकारी ग्राहक भंडार चालविण्यास घेतले व सहकारी ग्राहक भंडारामध्ये काही अनियमितता असल्याचा संशय यशवंत शेठ साबळे यांना आला. तसे त्यांनी संस्थेकडून ह्याबाबत कागदोपत्री माहिती मागवली व ती तपासली तेव्हा 15/6/2008 साली केलेला करारनामा हा बेकायदेशीर असल्याचे यशवंत साबळे यांच्या निदर्शनास आले. हा करारनामा 15/6/2008 रोजी बनवलेला असताना त्याला जोडलेला नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर 22/10/2008 रोजी खरेदी केला आहे. म्हणजेच सेक्रेटरी किशोर पाटील यांनी 4 महिन्यानंतर खरेदी केलेला, म्हणजे ऑक्टोबर 2008 मध्ये खरेदी केलेला स्टॅम्प पेपर जून 2008 मध्ये तयार केलेल्या करारनाम्याला कसा वापरू शकतात? याचा अर्थ किशोर पाटील यांनी खोटी कागदपत्रे वापरून संस्थेची आणि लोकांची फसवणूक करून भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप यशवंत शेठ साबळे यांनी केला असून या प्रकरणाची फौजदारी गुन्हा दाखल करून लवकरात लवकर सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे.